तर अनुराधा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण बाजारामध्ये किती गाय आणलेले आहेत विक्रीसाठी?
एक सरासरी पंचवीस ते तीस गाई आपण विक्रीसाठी आणलेले आहे.
पंचवीस ते तीस गायी आणलेले आहेत मित्रांनो. तर सध्या बाजार कसे भरतायत आपली?
बाजार एकदम छान आहे, सुरळीत आहे आणि पावसाळी बाजार चालू आहे सध्या.
हो हो बरोबर.
आणि पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची पण इथं भरपूर प्रमाणात ये गर्दी जमलेली आहे, येणं जाणं चालू आहे.
गर्दी जमलेली. बरोबर. हो हो
आणि ह्या सर्व गाय आपण आज त्यांच्यासाठी विक्रीसाठी आणलेले आहे.
विक्रीसाठी आणलेले आहेत. तर हा बाजार मंगळवारपासून चालून जातो. तर आपण शेतकरी बांधवांना काय सांगणार की बाजारामध्ये गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाडायची?
हो, मंगळवारी. सर्वप्रथम बाजारात आल्यानंतर गायीची क्वालिटी बघणे खूप गरजेचे असते.
बरोबर आहे.
नंबर एक पॉईंट सांगतो तुम्हाला, गायीची क्वालिटी बघा.
हो
एच एफ क्वालिटीची गाय बघणे गरजेचं असतं. पातळ कापड आणि गाईचं आर्डर बघा, की सड्यातील चारही सड्यामध्ये अंतर एकसारखे समान पाहिजे.
हो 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 हो
गाईची थुतनची प्रक्रिया, लंगची प्रक्रिया आणि गाईचे पोटामध्ये चार भाग असतात आणि गाई चारा कशी खाते, पाणी कशी पिते याकडे पण खूप याकडे पण खूप लक्ष देणे खूप महत्त्वाचे असते.
बरोबर. हो बरोबर.
तर गाईची दूध खाण्याची दूध देण्याची प्रक्रिया असते तिच्या खाद्यावर, खुराकावर.
बरोबर.
तर गाईला सकाळी संध्याकाळी जर खुराक दिला, चांगला आहार दिला तर ती शंभर टक्के दूध देते. त्यासाठी आपण गोळी पेंटचा वापर करतो, तसेच बार्लीचा उपयोग करतो, सुग्राचा उपयोग करतो, गव्हाचा गव्हांडाचा उपयोग करतो.
हो
असे अनेक प्रकारचे खाद्य असतात, मुरघास, सायलेज असे भरपूर खाद्याचं प्रमाण आपण कंटिन्यू आपण त्या गायाला देत असतो. म्हणून ती गाई खरेदी करण्यासाठी आपण भरपूर प्रमाणात अशा शेतकऱ्यांना गाया देत असतो.
बरोबर. तर अनवर दादा, एक महत्वाचा मुद्दा असा आहे, बरेच शेतकरी मला फोन करतात की दादा आमच्या आमच्याकडे वातावरण जरा गरमीचं आहे, तर मग आमच्याकडे ही गाय सूट होईल का?
होऊ शकते, पण आपल्या फार्मवर फोगरची सुविधा पाहिजे.
हो
आपला जो डेअरी फार्म आहे तो एकदम चांगला पाहिजे, म्हणजे एकदम ॲग्रो म्हणजे ऑर्गॅनिक पाहिजे.
हो ऑर्गॅनिक पाहिजे, म्हणजे स्वच्छता वगैरे एकदम चांगली.
हा, स्वच्छता वगैरे, मॅट वगैरे खाली किंवा पिंक ब्लॉक केलेले तयार पाहिजे, तर काहीच अडचण येत नाही.
बरोबर. हो. तर आपल्याकडे आज तीस पस्तीस गाई आपण बाजारामध्ये आणलेल्या आहेत.
हो हो.
तर शेतकरी बांधवांना आपण गाई वगैरे खरेदी करून देतात, तर आपण गॅरंटी काय देतात मग गाईची?
गायची सर्वप्रथमची गॅरंटी म्हणजे ती मार्केटच्या रोलाप्रमाणे, मार्केटच्या नियमाप्रमाणे सडमुख्य अंगपडीची गॅरंटी असते.
हो हो
आणि आपल्या डेअरी फार्म आपण गाई खरेदी केल्यानंतर दुधाची पण आपण गॅरंटी देतो आणि गाई जागेवर सुद्धा पिळून देतो आपण.
बरोबर. तर आपल्याकडे आतापर्यंत भरपूर कस्टमर आले असतील गाई खरेदी करण्यासाठी. हा बाजार बुधवारी असतो आणि आडे दिवस जर आले तर मग आपण काय व्यवस्था करतात?
तर आपण गुरुवारपासून तर बुधवारपर्यंत कस्टमर आले तर आपण त्यांना पण गाई खरेदी करून देतो.
हो बरोबर,
त्यांना आपल्याकडे जर गाय नसल्या तर आपण अवेलेबल करून देतो.
करून देतो आपण.
सोबत त्यांना इथं ट्रान्सपोर्टची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही.
बरोबर. हो, म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन आपण गाई आपल्या गाई खरेदी करून देतात. मग बाहेर जर गाई खरेदी केल्या तर मग पावती वगैरे कसं आपलं नेमकं?
पावती आपल्याकडे राहता आपला तालुका आहे त्या ठिकाणी ऑफिस आहे आपल्या मार्केट कमिटीचे, आपण त्या ठिकाणी जाऊन आपण पावती बनवून देतो शेतकरी मित्रांची, जेणेकरून ते इथून ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टच्या मार्फत जरा दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी उत्सुकता असेल किंवा आपल्या जिल्ह्यात असेल तर आपल्या जिल्ह्यातले अं, त्यांना परवान्याची काही गरज नसते, पण अदर जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी त्यांना आपण मार्केट कमिटीचा जो परवाना आहे तो तयार करून देतो.
हो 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 बरोबर, पावती बनवून देतो. बरोबर हो हो करून देतो. तर शेतकरी बांधवांनो, लोणी मार्केट म्हटलं गेलं पूर्ण महाराष्ट्रातील नंबर वन मार्केट आहे आणि या मार्केटच्या गाय कोणत्याच फेल होत नाही मित्रांनो, एक नंबर गाई असतात या ठिकाणी. तर समजा आता आपल्याकडे भरपूर कस्टमर येतात, कोणी कोणी तर हजार किलोमीटर लांब येतं, मग त्यांची व्यवस्था कशी करतात राहणे खाण्याची? आता
त्यांची राहण्याची व्यवस्था आपल्या इथे शिर्डी येथे खूप मोठे साईबाबाचे ट्रस्ट आहे, त्या ठिकाणी पण अं, राहण्याची सुविधा आहे.
हो ट्रस्ट आहे तिथं, बरोबर
आपल्या गावात भगवती माताचे मंदिर आहे, तिथं पण ट्रस्टचे रूम आहे, आपण तिथं पण सुविधा करतो.
बरोबर. म्हणजे शेतकरी आधी तुम्ही एकदम योग्य दरामध्ये गाई खरेदी करून देतात, राहण्या खाण्याची एकदम मस्त व्यवस्था करून देतात, म्हणजे कोणत्याही गोष्टीला शेतकऱ्यांना काही अडचण येणार नाही.
हा, काहीच अडचण नाही, पैशाची सुद्धा अडचण येत नाही.
बरोबर.
चेक आणले तर आपण त्यांचे चेक सुद्धा आपण इथं आपण अं, बँकेमध्ये त्यांना आपण करून देतो, डिपॉझिट करून देतो आणि विड्रॉल करून देतो.
हो बँकेमध्ये जाऊन करून देतो. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, अनवर शेट यांनी आपल्याला पुरेपूर बाजाराची माहिती सांगितली, गाई कशी खरेदी करायची, या ठिकाणी व्यवस्था कशी केलेली, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली. तर आता तुम्हाला मी पूर्ण गाई दाखवणार आहेत आणि गायींच्या बोल्या काय आहेत, या ठिकाणी किमती काय आहेत आणि काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान बनणार आहे, एक नंबर व्हिडिओ बनणार आहे. तर आपल्याकडे तीस पस्तीस गाई आहेत, तर कसं रेंज आहे आता गाईंच्या?
आता काही गाई बघितले तर आता विकी भाऊ, तर ही गाय बघा, ही पहिल्या वेतनाची, फर्स्ट लॅक्टेशनची, हो जवान आहे, ही दहा वर्षापर्यंत दूध देण्यास सक्षम आहे ही गाय.
हो हे पहिलं वेतारू एकदम जवान आहे. हो बरोबर. म्हणजे शेतकरी राजाच्या घरी गेल्यानंतर कमीत कमी शेतकरी राजाने चार पाच जापे खायला पाहिजे, फक्त दोन दाती.
हो, आणि दोन दातच आहे, पहिलेच वेतन आहे आणि दोन दात गाय आहे.
बरोबर. तर मग काय ऑफर सेडीची वाली?
हिची ऑफर फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपये.
हो
आणि जर तुम्ही जर तुमच्या मार्फत चॅनलच्या मार्फत जर कस्टमर आले तर आपण पाच दहा हजार रुपये या गायीमध्ये कमी करणार आहात.
आले, हो हो कमी करणार आहेत आपण. बरोबर. तर मित्रांनो पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून जास्त कमी जास्त होणार आहेत. आता ही दुसऱ्या वेताला आता ही काय ऑफर याची मग?
ही दुसऱ्या वेतनाची आहे. हो, हिचे सांगायला sixty five thousand rupees.
sixty Five याच्यामध्ये पण व्यवहारात नंतर कमी जास्त होणार आहेत मित्रांनो.
हा
म्हणजे जसं गिरेक आलं, जशी गाय तशी किंमत या ठिकाणी.
हो,
तर मग काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे दोघांची आता ही?
आ, ती फर्स्ट लॅक्टेशनला अठरा लिटर दूध देईल आणि ही सेकंड लॅक्टेशनला ही पण सोळा ते सतरा लिटर देईल.
ही बाजूची
हो, पहिल्या वेतनाला तिने सोळा लिटर काढलेला आहे, पण अठरा लिटर काढू शकते.
आरामात देणार आहे ते. बरोबर. हो आता ही
हा, ही पण सेकंड लॅक्टेशनची गाय आहे.
सेकंड मध्ये आता ही पाहू शकता मित्रांनो.
हो, ही मेन कशी आहे, चांगली गाय आहे.
हो बरोबर. तर आता याच्यामध्ये किती प्रकार असतात?
आणि हा चार प्रकार असतात गायामध्ये.
चार प्रकार असतात का?
आता त्याच्यामध्ये बायफच्या काही गाय असतात, गिरक्रॉसचे काही गाय असतात, डेन्मार्क जातीचे गाय असतात, त्यानंतर एच एफ क्वालिटीचे काही गाय असतात.
हो हो बरोबर बरोबर. हो हो
तर त्यापैकी ही एच एफ मधली एक आहे, पण सेकंड कॅटेगरीची गाय आहे.
कॅटेगरीची गाय.
हो, हिची हिला एबीएसचा सिमेंट भरलेला आहे हिला.
बरोबर. तर हो हो ए बीच सिमेंट.
हा, एबीएसचा सिमेंट भरलेला आहे.
बरोबर. आता हे भरपूर गाई आहेत आपल्याकडे. आता मित्रांनो प्रत्येक आहे तुम्हाला कशा कशा रेंज आहेत आता हे अंदाज?
हो, या सर्व गाय आपल्याच आहे. आता ही बघा, ही पण नाही का सेव्हन्टी फाय थाउजंड रुपयाची आहे, म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपयाची.
बरोबर, सेव्हन्टी फाय पंच्याहत्तर हजारला ही.
हो हो,
म्हणजे सांगायच्या किमती असतात, जेव्हा व्यवहार होतो तेव्हा उन्नीस बीस होऊन जातो, मान सन्मान होतो, बाकी लाखच्या पण आहेत.
हा, काही लाख रुपयाचे पण गाय असतात, काही ऐंशी हजारचे आहे, काही पन्नास हजारचे पण आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे क्वालिटी बघून नाही का व्यवहार असतो.
जशी गाय घेतली तशी किंमत असते या बाजारामध्ये.
हो,
तर मित्रांनो भरपूर गाय आणलेल्या आहेत, जसं कस्टमर असेल आता ही पहा.
आता ही बघा, तुम्ही आ- आता एक प्रश्न विचारला होता आपल्या कटिबंध प्रदे- प्रदेशामध्ये कोणती गाय चालेल, ही गाय खूप उपयोगी असते बघा.
हो खरेदी करताना. हो हो बरोबर
हिची फॅट आणि डिग्री आणि एस एन एफ खूप छान असते या गायची.
बरोबर. एक नंबर गाय मोठ्या मापाची.
ही कोणत्याही ठिकाणी नेली ना, ऊन असून द्या, वारा असून द्या, पाऊस असून द्या, त्या ठिकाणी स्टेबल गाय होती ही.
हो हो तर काय ऑफर होईल मी आता?
हा, हिची फक्त ऑफर आपण सांगायला एटी थाउजंड सांगतो, पण कमी जास्त करू आपण.
एट एट थाउजंड. बरोबर.
हे पाहू शकता शेतकरी बांधवांनो, क्वालिटीच्या गाय आहेत एक नंबर. आणि बाजार म्हटलं गेलं तर एकदम क्वालिटीचा गाय.
ही बघा एक विकी भाऊ एक हा ही प्युअर एच एफ मध्ये बघा.
हे पहा एक पुढे पण ही प्युअर याच्यामध्ये पाहू शकता आपण.
हा ही ही ज्युपिटर सिमेंटची पंचवीस लिटरची कॅपॅसिटी आहे गायची, सेकंड लॅक्टेशनला आहे.
हो हो पंचवीस लिटर हा?
हा हो, सहा दाती आहे बघा ही.
मोठ्या मापाची ती. सहा दहा तीन किती वेंदा असेल बरं येते?
हो, ही दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा सेकंड लॅक्टेशनची सहा दाती गाय आहे.
दुसऱ्या वेताला असेल. बरोबर, म्हणजे संपूर्ण जवान गाय येते एकदम.
हो, जवान गाय.
हो,
आणि ह्या गायची किंमत पंच्याण्णव हजारच्या आसपास होईल.
पंच्याण्णव हजारच्या आसपास होईल.
हा, थोडेफार कमी करू आपण तुमच्या मार्फत, तुमच्या चॅनलच्या मार्फत जरा शेतकरी मित्र आले तर आपण त्यांना कमी करून देणार आहे.
बरोबर, शंभर टक्के कमी करून देणार आपण.
ही नाईन्टी फाय थाउजंड घेणार नाही आपण.
हो हो आता ही ही पहा फर्स्ट लेक
ही फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे. हा बघा, हिचं बांधा बघा, हिची साईड बघा, आर्डर बघा, हिची हाईट बघा, क्वालिटी बघा. गाई चार दाती गाय आहे आणि पहिलेच वेताची गाय आहे.
एक नंबर आहे. हो, पहिल्या वेताची गाय ते आता.
ही मोकळ्या गोठ्यामधली गाय आहे. आमच्या घराच्या पलीकडून शेतकरी मित्र राहतात, तिथून आम्ही गाय खरेदी केलेली.
बरोबर. हो, गाय खरेदी केलं तर मग काय होईल मग याची?
हो, हिचे सांगायला आपण एक दहा सांगतो, पण थोडेफार इकडे तिकडे कमी करून आपण देऊन टाकू.
हो, बरोबर, देऊन टाकायची आपल्याला.
हा, तेवढीच रक्कम घेणार नाही आपण, कमी करू आपण.
बरोबर बरोबर. आता ही बाजूची.
अं, ही पण गाय आता सेकंड लॅक्टेशनची गाय आहे.
हो हो हो
हो, ही पण आहे ना पंचवीस लिटर देण्यास, दूध देण्यास पात्र आहे, पंचवीस प्लस.
पंचवीस पंचवीस देणार आहे. बरोबर, ही पण पंचवीस प्लस आहे.
ही पण पंचवीस प्लस आहे बघा. हो,
तर मित्रांनो ब- पुरेपूर या ठिकाणी आपल्याला अनवर शेठ यांनी पूर्ण माहिती सांगितली. यांच्याकडे भरपूर गायी उपलब्ध आहेत आणि जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर अनवर शेठ आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
अं, माझं नाव अनवर भाई, पत्ता कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, लोणी मार्केट. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. मोबाईल नंबर परत एकदा सांगतो मित्रांनो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस.
हो, तर शेतकरी बांधवांनो, अनवर शेठ यांनी आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तर एकदा नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान जय किसान.
जय किसान, धन्यवाद.